हिरावाडीतील साधनाताई पाटील यांच्या घरी गणरायाचे भव्य आगमन, परिसरातील सर्व महिलांचा उत्साहवर्धक सहभाग. हिरावाडी परिसरातील शैक्षणिक आणि सामाजिक कार्यकर्त्या साधनाताई पाटील यांच्या घरी यंदा गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात झाले. गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण पसरले. साधनाताई पाटील या गेल्या अनेक वर्षांपासून शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असून त्यांच्या घरातील गणेशोत्सव हा महिलांसाठी प्रेरणादायी ठरतो. करोना काळात म्हणजे संपूर्ण देशावर मोठा हा महामारीचे संकट आले असताना साधनाताई पाटील यांनी निस्वार्थ भावनेने गोरगरिबांसाठी सेवा आणि अन्नदानाचे काम केलंय. अनेक गरजूंना अन्नधान्य, औषधोपचार आणि इतर आवश्यक साहित्य उपलब्ध करून दिली आहे. यामुळे त्या काळात अनेक कुटुंबांना मोठा आधार मिळाला. या कार्यामुळे त्यांना परिसरातील महिलांचा आणि नागरिकांचा विशेष आदर लाभलाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साधनाताई पाटील यांनी महिलांसाठी विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले. परिसरातील सर्व महिला त्यांच्या या कार्यक्रमांना उत्साहाने उपस्थित राहतात. नवरात्र उत्सव, हळदी कुंकू समारंभ, गणेशोत्सवातील विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम अशा अनेक उपक्रमांद्वारे त्या महिलांना एकत्र आणतात आणि समाजात एकोप्याची भावना वाढवतात. गणेशोत्सवाच्या निमित्ताने यंदाही त्यांच्या घरी सुंदर सजावट, रांगोळ्या, आरास आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. महिलांच्या सहभागाने बाप्पाच्या स्वागतासाठी विशेष पूजा आणि आरती करण्यात आल्या. हिरावाडी परिसरातील नागरिकांसाठी साधनाताई पाटील यांचे घर गणेशोत्सवात नेहमीच आकर्षणाचं केंद्र ठरतं.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आज आपण हिरावाडी येथे आलेलो आहोत. येथील शैक्षणिक व सामाजिक कार्यकर्ता साधनाताई पाटील यांच्या घरीही मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. मॅडम दरवर्षी महिलांसाठी अनेक उपक्रम राबवतात. तर आपण महिलांना येणाऱ्या गणेशोत्सव तसेच नवरात्रामध्ये काय संदेश द्याल?
नमस्कार. प्रथम मी नाशिक लोकशाही न्यूजचे माझ्या घरी आल्याबद्दल स्वागत करते. बघा, आज गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये गणेशाचं मोठ्या थाटामाटात आगमन झालेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने आपल्या गणरायाचं छान असं स्वागत करत असतो. मी देशवासियांना या गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि गणरायाला मी एकच विनंती आराधना करते की सर्व जनते जनतेसाठी देवबाप्पाने सुख समृद्धी आणावी, जनतेवर कुठलंही संकट येऊ नये अशीच मी देवरायाला गणरायाला प्रार्थना करते.
तसेच दरवर्षी मॅडम महिलांसाठी अनेक उपक्रम राबवत असतात. गणेशोत्सव असो, नवरात्र असो, दिवाळी, दसरा, महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करीत असतात. तर आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेऊया.
महिलांसाठी सर्वांचा महिलांचा प्रश्न असतो आरोग आरोग्याचा, त्या दृष्टीने मी महिलांसाठी अनेक ठिकाणी आरोग्य शिबिर घेत असते. त्याचबरोबर जे विद्यार्थी असतात शाळेत जाणारे, ज्यांची परिस्थिती नसते, अशा विद्यार्थ्यांसाठी पण आम्ही शालेय ज्या उपयोगी वस्तू असतात यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर आपण आता बघितलं, चार वर्षापूर्वी करोना आला होता, त्या काळातही आम्ही धान्य वाटप, नंतर कपडे वाटप किंवा जे रुग्णांसाठी ज्या अत्यावश्यक सुविधा पाहिजेत त्या पुरवल्या आहेत. अशा पद्धतीने अनेक सामाजिक छोटे मोठे उपक्रम आम्ही राबवत असतो. सण म्हणजे समजा दिवाळी असेल तर उटणं वाटप, दसऱ्याच्या वेळेस पण.
तसेच ताईंना सार्वजनिक वाचनालयाचा आदर्श शिक्षिका पुरस्कार आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते मिळालेला आहे आणि आपण बघू शकता ताईंना अनेक पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर ताईंनी नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. बरोबर आहे का? परत घ्यायचं बोला.
त्याच्यात होतं.
हा, हे हे बातमीमध्ये येऊन.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.